पळाली आहे आणि अशी रे काळ्यावाल्याची गाडी मस्त की दोनशे स्पीडनी जाता नाही, दोनशे नाही दीडशे स्पीडनी. आणि आता ही गाडी काय सावकाश वाटत पळाली आहे आणि बैल कसं आहे आणि बैल बैल मित्रांनो, आमच्या इथं पहिल्यांदाच या वर्षी यंदाच पहिला सीझन आम्ही बैलगाडा स्पर्धा आ- आयोजित केलेली आहे. तरी आमची वन वे बाईक बैलगाडा स्पर्धा आहे. तर आता पहिली जा गाडी जात आहे ती गावठी जुगाड आणि या गाडीचे मालक म्हणजे आमचे पिंट्या भाई. पिंट्या भाईने या गाडी शोधत आहेत ते आपले पेवश भाई. चला स्टार्ट करा, गाडी जाऊन दे लवकर. आणि अशी तरी गाडी गेलेली आहे धावत आणि मी पाहतोय आणि हा बघूया काय होत इथं. आणि दोनशे स्पीडनी गाडी आलेली आहे अशी धावत धावत आते आणि बघूया काय होतं. आणि अशी तरी किती ऐंशी स्पीडनी पंधरा सेकंदात गाडी आलेली आहे ती आमच्या इथं. आणि असे बैल कोसळलेले आहेत. तरी पहिली गाडी पंधरा सेकंदात आलेली आहे. स्पर्धेमध्ये आमची पहिली गाडी पळून आलेली आहे, तर दुसरी गाडी जात आहे. तर दुसऱ्या गाडीचं नाव म्हणजे बैलांचं नाव आहे काल्या बाल्या आणि ही गाडी सोडत आहेत आमचे नितीन भाई. तर गाडी जाऊन दे आधी, स्टार्ट होत नाही, चल स्टार्ट चला. आणि ही गाडी पळाली आहे आणि अशी रे काल्या बाल्याची गाडी मस्त की दोनशे स्पीडनी जाता नाही, दोनशे नाही दीडशे स्पीडनी. आणि आता ही गाडी काय सावकाश वाटत पळाली आहे आणि बैल कोसळला आहे आणि बैल बैल पाहत उचलले आहेत, बैल उचललेले आहेत आणि हा हा मालक पाठी राहिलाय आणि बैल उचलून आणि ही गाडी. आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज म्हणजे आलेला आहे तोंडावर झाले. तर आता पहिल्याच क्रमांकासाठी आम्ही आय- निवडलेला आहे. तर पंधरा सेकंदात आलेली गाडी आमची पिंट्याबाई यांची गाडी आपली मोटू पतलू बैल सोबत आणि आणि आम्ही त्यांना देत आहोत. तर हा आयटेलचा मोबाईल, तर मी तुम्ही घ्या तर या. तर मित्रांनो या क- शर्यती दुसरा क्रमांक आला आहे. तर आमच्या गाडीचं नाव म्हणजे कालेबाल्या. त्यांनी पंधरा सेकंद पंधरा पॉईंट तीस सेकंदात ही गाडी पळवली आहे. कारण ते ज- जिंकले असते, कारण त्या एक बैल म्हणजे काल्या तो तिथं घसरला, त्यामुळे त्यांना काही अपयश ठरलेलं आहे. तर दुसरा क्रमांक तरी आलेला आहे. तर आम्ही त्या त्यांच्या गाडी मालकाला आता बोलूया. तर आम्ही त्यांना बक्षीस म्हणून देत आहोत ते हे हेडफोन आणि शाल. हेडफोन मध्ये आम्ही शर्ट. मित्रांनो, ही व्हिडिओ फक्त आम्ही मनोरंजनासाठी बनवले गेले, तर आमचा ह्याच्या ह्याच्यात कोणताही वेगळा उद्देश नव्हता. तर ही व्हिडिओ कशी झाली ते आता तुम्ही कमेंट कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज चॅनलला सस सपोर्ट करा. चला.